विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनापासून भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला जोरदार लक्ष्य केलंय आणि त्यानंतर आता काही गेल्या दिवसापासून सांगलीत भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर आणि राष्ट्रवादीचे आमदार जयंत पाटील यांच्यात आरोप प्रत्यारोप सुरूच आहेत. हिंमत असेल तर आमदारकीचा राजीनामा द्या आणि माझ्याविरुद्ध निवडणूक लढा, असं आव्हान गोपीचंद पडळकरांनी जयंत पाटील यांना दिलं होतं. आता जयंत पाटील यांनी पडळकरांच्या आव्हानाला जोरदार प्रत्युत्तर दिलं आहे. माझा प्रॉब्लेम असून मी मंगळसूत्र चोरांच्या विरोधात लढत नसल्याचा पलटवार जयंत पाटील यांनी केला आहे. त्यामुळं आता सांगलीतील राजकारण आणखी तापण्याची शक्यता आहे. नेमकी आणि सविस्तर बातमी पाहण्याअगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार जयंत पाटील यांनी सांगलीतल्या एका कार्यक्रमात मतचोरीच्या मुद्द्यावरून टीका केली. यावेळी त्यांनी गोपीचंद पडळकर यांच्यावर भाष्य केलं. ज्याला गावात मतदान होत नाही तो हजारोंच्या मताधिक्यानं निवडून येतो, हे अचंबित करणारं आहे. हे फक्त मतचोरीमुळंच झालं, असं जयंत पाटील म्हणाले. जयंत पाटील यांच्या टीकेला पडळकर यांनी जशास तसे उत्तर दिलं. जयंतराव, राजीनामा द्या आणि मैदानात उतरा, मी तुमच्या विरोधात निवडणूक लढवतो, असं आव्हान पडळकर यांनी दिलं. यावर आता पुन्हा जयंत पाटील पडळकरांना डिवचलं आहे. माझा प्रॉब्लेम काय आहे? मी मंगळसूत्र चोरांच्या विरोधात लढत नाही. पण मुद्दा काय आहे? वोट चोरी झाली आहे, तिथे राजीनामा द्या आणि परत निवडणुका घ्या. आता हे महिनाभर चालेल. समाजामध्ये असेही काही लोक लागतात जे निंदा करतात. अलीकडे मीही अशी लोकं तयार करू लागलो आहे, असं जयंत पाटील म्हणाले. दरम्यान जयंत पाटलांची मानसिकता मला खचल्यासारखी दिसत आहे. ते म्हणतात तसे सांगली जिल्हा वाळवा तालुका कधी झुकत नाही, जे बरोबर आहे. पण जयंत पाटील थेट पालथाच पडतोय, अशी टीका पडळकर यांनी केली होती.